awazbaglancha.
Satana Taharabad रस्त्यावर करंजाड गावाजवळ मोटारसायकल व चारचाकी वाहनाचा अपघात. करंजाड गावाजवळ असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटजवळ सकाळच्या सुमारास सटाण्याकडून ताहराबादच्या दिशेनं जात असलेली चारचाकी क्रमांक MH 41 BE 4988 व ताहराबादकडून करंजाडच्या दिशेनं येत असलेली मोटरसायकल यांच्यात अपघात झाला असून या अपघातात मोटरसायकल चालक किसन माळू शिंदे, राहणार करंजाड, वयवर्ष 26, जखमी झाले असून त्यांना सटाणा इथं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनास्थळी जायखेडा पोलीस व करंजाड पोलीस पाटील दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. या परिसरात कृषी मार्केट असल्यानं नेहमी वर्दळ असते. तसेच हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग असल्यानं मोठ्या प्रमाणात जड वाहतूक सुरू असते. त्यामुळे या ठिकाणी नेहमी अपघात घडत असल्याचं स्थानिकांनी सांगितलं आहे. या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी संबंधित विभागाकडे वेळोवेळी केलेली असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. अद्यापपर्यंत कुठलाही असा मोठा अपघात घडलेला नाही. आता प्रशासनाचा मोठा अपघात घडण्याची वाट पाहत आहे का, असा आरोप नागरिकांनी केला आहे.